उन्हाळ्यामध्ये पन्हं पिणं आपल्या शरीराला खूप चांगलं असतं आणि बाजारात कैऱ्याही भरपूर प्रमाणात विकायला येतात. तर चला बघूया आपण पन्हं कसं करायचं. त्यासाठी मी 2 कैऱ्या घेतल्या होत्या, त्या कुकरमध्ये शिजायला घातलेल्या आहेत. हा गूळ आहे तो मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. कुकरला 5-7 शिट्ट्या काढून कुकर थंड करून घेतला आणि नंतर ह्या कैऱ्या साईडला काढून घेऊन अशा प्रकारे याची साल काढून घेतली. आता हाताने याचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि यातली जो बी किंवा कोय असते ती साईडला काढून घ्यायची आहे. आता या गरामध्ये बारीक केलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर जेवढा गर आहे तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि चमच्याने किंवा स्मॅशरने अशा प्रकारे गरामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित एक जीव असं हे झालं पाहिजे मिश्रण. तर आता पन्हं कसं करायचं बघूया. तर इथं पातेल्यात मी 4-5 चमचे हा गर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थंड पाणी ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर काळे मीठ आणि थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. हे मिक्स करून ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. तयार आहे आपले थंडगार पन्हे.